हॅलो गाईज, मी Aadish आणि हे बघा आज आम्ही काय खाणार आहे. आज आम्ही ना मच्छी खाणार आहे. ही जी आहे ना ती आमची पणजी आजी आहे आणि ना ती बघा कशी मच्छी साफ करते. आणि हे मांजरं पण वाट बघतायत की त्यांना कधी मिळेल खायला.
ते बघ केवढा मोठा अंडा आहे बघ.
कुठे?
हे बघ.
अंडा म्हणजे आई.
फिशचं एग आहे ते. बघितलं?
अच्छा, ओपन करा. हा, मी पण आता जेवण रेडी आहे, जेवायला या.
आला म्हटलं अरे तिकीट काढलं तर म्हणलं नाही.